आपण पाहत आहात Press Media News.
सोलापूरच्या तापमानात दिवसा गणिक वाढ होत असून यावर्षीच्या हंगामातील उच्चांकी बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअसची नोंद काल मंगळवारी झाली. दुपारी दोन वाजेपर्यंत शहर परिसरात अंगाची लाही लाही करणारं ऊन होतं. त्यानंतर मात्र सतत ऊन सावलीचा खेळ पाहायला मिळाला. शिवाय मध्ये मध्ये वादळी वारे सुटून धुळीचं मोठं लोटही उठत होते. हवेतील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण दिवसा गणिक वाढत असल्यानंच तापमान वाढ होत आहे. पुढील पंधरा दिवस म्हणजेच एप्रिल अखेरपर्यंत तापमानात दोन अंशाची वाढ होऊन तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. शिवाय तापमान वाढत असल्यानं हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार होऊन पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दरम्यान मंगळवारी सकाळी दहा वाजल्यानंतर उन्हात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. वाढलेल्या उन्हामुळे प्रचंड उकाडा निर्माण झाला होता. त्यामुळे अनेक जण दुपारच्या सत्रातील कामं टाळण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसलं. राज्यातील बहुतांशी भागांमध्ये कमाल तापमानाचा पारा आता असह्य होत आहे. अनेक जिल्ह्यात तापमानाचा पारा एक्केचाळीस अंशाच्या पुढे गेलाय. आता पुढील पाच दिवस राज्यात तापमानात वाढ होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे राज्यात उष्णतेची लाट दिवसागणिक अधिकच तीव्र होणार आहे. सध्या राज्यात पावसाची शक्यता नाही. उलट या ढगाळ वातावरणामुळे आता उष्णतेचा दाह आणखी जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन हवामान खात्यानं केलं आहे.